3 वर्षानंतर पराभूत झाला विजयी. EVM outdated झाले आहे. विजयी उमेदवाराचा पराभव व पराभव होणाऱ्याला विजयी करण्याचं कसब फक्त EVMच करू शकतं. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर जिंकले होते. पण EVMने त्यांना दिल्लीला जाण्यापासून रोखले. मात्र सुप्रीम कोर्टात 3 वर्षापूर्वी सरपंचपदास हरलेले उमेदवार चिकटून बसले होते. त्यांचा भांडाफोड होऊन विजयी उमेदवाराला उशिरा का होईना पण खुर्ची मिळाली. हिंदुस्थानच्या राजकारणात अजब गजब किस्से होतात. लोकशाहीला घातकच आहे. खरेच लोकशाही तडफडते आहे. अमोल कीर्तीकर यांची लढाई खूप मोठी आहे. कारण या प्रकरणात संपूर्ण निवडणूक आयोग, लोकसभा, राज्य सरकार व राष्ट्रपती सहभागी आहेत. अमोल कीर्तीकर जिंकलेले या सर्वांना माहीत होते. त्यांना ठरवून हरवले या सर्वांनाच माहीत आहे. प्रकरण सुप्रीम कोर्टात गेल्यामुळे लोक कोणालाही ताकाला जाऊन भांडे लपविता येणार नाही. मतदार यादीत घोळ आहे, मतमोजणीत घोळ आहे. मृत मतदार राहुल गांधीबरोबर चहा पितात. एकाच रूममध्ये 80 मतदार राहतात. सर्व काही अलबेल आहे. सर्वांचेच एकमेकांत पाय अडकलेले आहेत. अमोल कीर्तीकर हरले असले तरी त्यांनी अनेकांच्या गळ्यात फास अडकविला आहे. 3 वर्षानंतर सरपंचाला न्याय मिळू शकतो. EVMचा पेटारा कीर्तिकरांसाठीही उघडू शकतो. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.